माजलगाव नगर परिषदेमधील भ्रष्टाचार थांबवा अन्यथा दहा तारखेला विभागीय आयुक्तासमोर आंदोलन करणार. आंबेडकरी विचार मोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांनी माध्यमांशी बोलताना इशारा दिला आहे. सदर इशारा आज रविवार दिनांक एकोणीस मे रोजी दुपारी एक वाजता दिला आहे. माजलगाव नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून बोगस कामे केली आहेत. या संदर्भात चौकशी करून कारवाई करावी आणि हा भ्रष्टाचार थांबवावा, अन्यथा विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर समोर जाऊन तीव्र आंदोलन करू, असा इशारा आंबेडकरी विचार मोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष सय्यद सलीम बापू यांनी दिला आहे.
माजलगाव नगर परिषदचा अजब कारभार. माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्याकडे दोन वर्षांनी कोण कुणाचं लक्ष नाही, कारण की हे सर्व सत्ताधारी पक्ष एकत्र आलेले म्हणून तेरी भी चूप और मेरी भी चूप, तू माझा काय काढू नको, मी तुझा काय काढत नाही, अशी म्हणून माजलगावची नगर परिषद सध्या चालू आहे. माजलगावचे मुख्य अधिकारी साहेब हे नेहमी गैरहजर असतात. माजलगावमध्ये अधिकाऱ्यावर कुठलाही कुणाचा नियंत्रण नाही. माजलगावमध्ये जे शहरामध्ये चालू आहे सध्या रस्ते, नाल्या, पाईपलाईन, स्वच्छता, कचरा टेंडर ह्या सर्व टेंडरमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. इस्टिमेटप्रमाणे एकही काम झालेलं नाही. कमिशनर साहेबाच्या कार्यालयावर दहा तारखेला आमचा भव्य निदर्शन आहे. कमिशनर कार्यालयासमोर माजलगाव शहरातला पूर्ण रस्त्याची चौकशी करा, पूर्ण कचरा टेंडरची चौकशी करा, पूर्ण पाईपलाईन पाण्याची झालेली पाईपलाईन पूर्ण चौकशी करा, तसेच नाली बांधकाम झालेल्या चौकशी करा. रजिस्ट्रीमधून आप येते एक टक्का दोन टक्के रक्कम रजिस्टर ऑफिसमधून नगरपालिका येते गुंठेवारीप्रमाणे रजिस्ट्रीप्रमाणे त्याची पण चौकशी करा.